नमस्कार मित्रांनो, marathivyakranacademy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आताच आपण एक लाईव्ह सेशन या ठिकाणी घेतलं, परंतु काही कारणास्तव जे काही स्क्रीनचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम होता तर तो दूर करून पुन्हा या ठिकाणी पुढील जे काही सेशन आहे तर ते आपण सुरू करत आहोत. तरी जे अद्याप त्या ठिकाणी लाईव्ह आलेले नाही तर लवकर त्या ठिकाणी लाईव्ह यायचं आहे. आणि आपण आज जो काही त्या याचाच पुढील पेपर म्हणजेच ऑगस्ट महिन्यामध्ये झालेला जो काही पेपर दुसरा आहे याला आपण सुरुवात करत आहोत. तर या ठिकाणी परीक्षार्थीने जर दुसरी भाषा म्हणजेच मराठी भाषा जर त्या ठिकाणी जर निवडली असेल तर त्यांच्यासाठी हा आलेला पेपर होता आणि त्याचं आपण स्पष्टीकरण या ठिकाणी बघणार आहोत. तर स्क्रीन वगैरे व्यवस्थित दिसते का एक वेळेस सांगायचं आहे, कारण मागील जो व्हिडिओ होता तर त्यामध्ये थोडंसं स्क्रीनचा प्रॉब्लेम होता. कमेंटद्वारे या ठिकाणी तुम्ही सांगू शकता की कशा प्रकारे हा व्हिडिओ या ठिकाणी व्यवस्थित दिसत आहे किंवा नाही, कमेंट करू शकता तुम्ही. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला या ठिकाणी एक पॅसेज दिलेला आहे, या पॅसेजनुसार आपण या ठिकाणी याचे प्रश्न उत्तर बघणार आहोत. तर हा नवीन स्क्रीनवर दिसू शकतो जे काही प्रसिद्ध नद्या आणि नदी या ठिकाणी दिलेल्या आहे. त्याच प्रकारे आपल्या जीवनामध्ये नदीचं काय महत्त्व आणि त्याचे धार्मिक कारण असेल किंवा कोणतेही कारण असेल तर नदीला आपण त्या ठिकाणी माता मानतो. तर यानुसारच नदीची महती देणारा हा या ठिकाणी गद्य उतारा दिलेला आहे. तर हा आज आपण यावर प्रश्नोत्तर याचे बघणार आहोत. वर या ठिकाणी व्यवस्थित दिसत आहे का एक वेळेस कमेंटमध्ये सांगायचं आहे, किंवा आवाज वगैरे क्लिअर येतोय का एक वेळेस सांगायचं आहे. तर प्रश्नाकडे वळूया. पहिला प्रश्न आहे, भारतात लोकमाता म्हणून नदीचा गौरव करण्याच्या धारणेमागे कोणती भावना आहे? तर लोकमाता आपण त्या ठिकाणी म्हणतो, मग या नदीचा गौरव करण्याच्या धारणेमागे नेमकं कोणती भावना आहे? तर संस्कृती, कृतज्ञता आणि मोक्ष या प्रकारचे चार पर्याय या ठिकाणी आपल्यासमोर आहे. तर या पर्याय आहे तर कृतज्ञता, म्हणजे त्याची जाणीव आपण ठेवलेली आहे तर ती कृतज्ञता, म्हणून पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, शहर आणि नदी जोड्यांपैकी चुकीची शब्दजोडी शोधा. तर चुकीची शब्दजोडी या ठिकाणी शोधायची आहे. अहमदाबाद साबरमती, अहमदाबाद साबरमती, कोटा चंबल, लखनौ गोमती आणि पटना शरयू अशा प्रकारे शहरांची नावे आणि नद्या या ठिकाणी दिलेल्या आहे. तर याचा योग्य पर्याय आपल्याला चुकीची जोडी या ठिकाणी शोधायची आहे, म्हणजे नकारात्मक त्या ठिकाणी प्रश्न आहे, निगेटिव्ह या ठिकाणी प्रश्न आहे, चुकीची जोडी शोधायची आहे. तर अहमदाबाद साबरमती या ठिकाणी आहे नदी आपल्याला माहिती आहे, तरी देखील आपण या ठिकाणी बघूया. चंबल ही कोटा या ठिकाणी आहे, त्याचप्रमाणे शरयू ही अयोध्या या ठिकाणी आहे आणि फिरोजपूर या ठिकाणी आहे. तर म्हणजे चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी चुकीची जोडी आपल्याला ओळखू येईल, कारण पटना जे आहे तर ती अयोध्या या शहरामध्ये आहे, शहराशेजारी आहे. तर पटना आणि शरयू हे विधान किंवा हा पर्याय या ठिकाणी चुकीचा आहे आणि चुकीचंच विधान किंवा चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची होती. पुढे आहे दोन घटक परस्पर पूरक असणे म्हणजे काय? तर दोन घटक परस्पर पूरक असणे कशाला त्या ठिकाणी म्हणतात? तर एकमेकांशिवाय अस्तित्वच नसणे, एकमेकांच्या विरोधात असणे, एकमेकांच्या दृष्टिक्षेपात नसणे आणि एकमेकांशिवाय जगता येणे. तर या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर दिलेले आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे एकमेकांशिवाय एक या ठिकाणी योग्य आहे. आता जो लाईव्ह घेतोय त्यामध्ये फक्त आपण एक पॅरेग्राफ या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून मागील जे लाईव्ह सेशनमध्ये जी काही अडचण निर्माण झाली होती तर ती अडचण या ठिकाणी आपण दूर करून पुढे कंटिन्यू करणार आहोत. पुढे आहे पुढीलपैकी भाववाचक नाम कोणते? पुढीलपैकी भाववाचक नाम कोणते आहे? शरयू, मातृत्व, कश्यपी आणि कावेरी. या ठिकाणी चार पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. तर शरयू हे एक नदीचे नाव आहे, मातृत्व या ठिकाणी भाववाचक नाम आहे, कारण राहिलेले जे काही आहे तर कश्यपी हे देखील विशेष नाम त्या ठिकाणी आहे, कावेरी हे देखील विशेष, कश्यपी आणि कावेरी हे तीन विशेष नाम आहे आणि राहिलेला जो काही शब्द आहे तर तो आहे मातृत्व, हा या ठिकाणी भाववाचक नाम आहे आणि आपल्याला भाववाचक नामच त्या ठिकाणी ओळखायचे होते. तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे गोदावरी व्यतिरिक्त कमेंट जर सेक्शन त्या ठिकाणी ऑफ असेल किंवा तुम्हाला जर कमेंट तुम्ही करू शकत नसाल तर लाईक करून देखील तुम्ही सांगू शकता की व्हिडिओ त्या ठिकाणी कशा प्रकारे दिसत आहे किंवा स्क्रीन वगैरे त्याची व्यवस्थित आहे, प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या दिसत आहे. गोदावरी व्यतिरिक्त कोणत्या नदीचा उगम महाराष्ट्रातून होतो? गोदावरीच्या व्यतिरिक्त यामध्ये दारणा आपल्याला या पॅराग्राफच्या माध्यमातून त्या ठिकाणी लगेच लक्षात येईल. तर या ठिकाणी दिलेले बघा, महाराष्ट्रातील जवळपास 60% भागास पाणी पुरवठा या नद्या, त्यामुळे नाशिकमधून जाणाऱ्या पाण्यावरचा बराचसा महाराष्ट्र अवलंबून आहे. गोदावरीशिवाय म्हणजेच काय तर गोदावरी व्यतिरिक्त कश्यपी आणि दारणा या नद्यांचे उगमस्थान देखील नाशिक जिल्ह्यात आहे. कश्यपी आणि दारणा या ठिकाणी दोन पर्याय किंवा दोन नद्या या ठिकाणी दिलेल्या आहेत ज्या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी त्या जातात. तर कश्यपी या ठिकाणी पर्यायामध्येच नाही, मग राहिलेली कोणती आहे तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. दारणा ही नदी या ठिकाणी गोदावरी व्यतिरिक्त याचा उगम महाराष्ट्रातून होतो. पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील विधानांपैकी चुकीचे विधान शोधा. तर या ठिकाणी चुकीचे विधान या ठिकाणी शोधायचे आहे. महाराष्ट्राला 60% पाणी नद्यातून मिळते. जगातील अनेक मोठी शहरे नदीकाठीच वसली आहेत. नाशिक जिल्ह्याला समृद्ध परंपरा लाभली आहे आणि गोदावरी नदी उत्तर महाराष्ट्राचा भाग व्यापते. तर या ठिकाणी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर महाराष्ट्राला 60% पाणी नद्यातून मिळते. एक एक सेंटेन्स वाईज या ठिकाणी आपण शोधणार आहोत. तर महाराष्ट्रातून जवळपास 60% इथे दिलेले आहे बघा, महाराष्ट्रातील जवळपास 60% भागास पाणी पुरवठा नद्यांद्वारे होतो. म्हणजे हे विधान या ठिकाणी काय आहे तर योग्य आहे. आणि आपल्याला काय शोधायचं आहे तर चुकीचे विधान या ठिकाणी शोधायचे आहे. एक नकारात्मक प्रश्न आपल्याला शोधायचा आहे. पहिला प्रश्न बरोबर आहे, पहिला ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहे. नंतर आहे जगातील अनेक मोठी शहरे नदीकाठीच वसलेली आहे, हे देखील बरोबर आहे, कारण नदीकाठीच त्या ठिकाणी शहरे वसलेली आहे. आपल्याला चुकीचं विधान त्या ठिकाणी शोधायचं आहे. नाशिक जिल्ह्याला समृद्ध परंपरा लाभली आहे, तर नदी असल्याकारणाने नाशिक जिल्हा या ठिकाणी समृद्ध परंपरे त्या ठिकाणी त्याला परंपरा लाभलेली आहे. मग राहिला शेवटचा पर्याय, गोदावरी नदी उत्तर महाराष्ट्राचा भाग व्यापते. तर गोदावरी या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा नसून गोदावरी जी नदी आहे तर ती या ठिकाणी त्याचं उत्तर आहे गोदावरी नदी ही पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग या ठिकाणी व्यापत असते. गोदावरी नदी मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्र, म्हणजेच आपल्याला चुकीचं विधान या ठिकाणी सापडलेलं आहे की इथे दिले गोदावरी नदी महाराष्ट्राचा उत्तर महाराष्ट्राचा भाग व्यापते, तर तसे नसून ती पश्चिम महाराष्ट्राचा भाग व्यापत असते. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील मोठी शहरे नदीकाठी वसलेल्या या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणता आहे? अधोरेखित शब्द म्हणजेच कोणता तर मोठी हा शब्द या ठिकाणी कोणता आहे? समास, सकर्मक क्रियापद, विशेषनाम की विशेषण, या प्रकारचे 4 पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. तर मोठी ते काय आहे तर विशेषण या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. विशेषण, मोठी शहरे या ठिकाणी विशेष शब्द आहे आणि विशेषण ही त्याला त्याचं विशेषता किंवा महत्त्व त्या ठिकाणी सांगत आहे. तर या प्रकारे जे काही लाईव्ह सेशनचं जे काही 8 प्रश्न जे होते तर ते आपण या माध्यमातून या ठिकाणी घेतल्या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून. पुढील जे काही लाईव्ह सेशन असेल तर त्यामध्ये देखील पुढील पॅरेग्राफ आपण घेऊ. त्याचप्रमाणे जे काही अध्यापनशास्त्रावर अवलंबून जे काही प्रश्न असतील त्याचा देखील सहभाग ठेवू. Thank you.